Hello friends, good morning. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे म्हणून आज सर्व निवांत आहेत आणि त्यात लीलेशला बरं नाही आहे तर ते आराम करतायत. आणि आमच्या पहिले सगळ्यात पहिले आज आमच्या घरी उठला आहे कार्तिक. त्याने उठून आंघोळ वगैरे करून देव पूजा वगैरे केली आणि लगेच आमच्यासाठी चहा ठेवला आहे. तर त्याने मस्त चहा आणला आहे आमच्यासाठी इथं. तर सकाळी सकाळी कार्तिकच्या हातचा चहा. Thank you.
Welcome.
तर आम्ही दोघं जण मस्तपैकी आता चहा पितो. चला भाजीपाला घ्यायला जाऊ.
चलो.
तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही चाललोय भाजीपाला घ्यायला. मंडेपासून टिफिन चालू होतात. ह्या मंडेला तर नसणार आहे बहुतेक टिफिन, कारण मुलांना सुट्टी आहे आणि लीलेश काय माहिती ऑफिसला जातील की नाही जातील, बट भाजीपाला आणून ठेवावा लागतो. हे फ्रेंड्स, आता वाजले दीड आणि आम्ही भाजीपाला वगैरे घेऊन आलोय. भाजीपाला क्लिनिंग करून वगैरे ठेवला पण गेलाय. कार्तिक आणि विवेकने मला हेल्प केली आणि सोबत सोबत मी स्वयंपाकही केला. स्वयंपाकामध्ये मी आज बनवलं आहे वरण आणि भात, कारण लीलेश त्यांना बरं नाही आहे तर त्यांना थोडंसं चवही नाही आहे. तर भाजी पोळी बनवली तर त्यांना कडू लागलं असतं खाण्यासाठी. वरण भात कसं असतं ना, वरण भात गरम गरम खाल्ला तर थोडासा चव पण लागतो आणि जेवण व्यवस्थित जातंही. त्यांना गोळ्याही घ्यायच्यात म्हणून मी फक्त वरण भात बनवलंय. तर आता मी बसतोय जेवायला. हे बघा इथं वरण होतंय माझं. तर आता आम्ही बसतोय जेवायला, जेवण वगैरे करतो. त्याच्यानंतर मग मी जाते पार्लरमध्ये, लीलेश करतील आराम. तर इथं आता लीलेश त्यांचं गोळे घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. बरं नाहीये, त्यांना सांगितलं गोळ्या घ्या. तर इथं आता लहान मुलासारखं आमचं गोळ्या घेण्याचा कार्यक्रम चाललाय.
कसं असतं गाईज, आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांनी मला सांगितलं होतं लहानपणी की गोळी अशी कपात टाकायची, तिला उरगडायची चांगली, म्हणजे तुम्हाला लवकर बरं वाटतं. त्याचं
असं काही नाहीये, आम्हाला गोळी घ्यायचं टेन्शन येतंय म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतोय.
नाही, थोडासा वेळ लागतो याला, पण आपण लवकर बरं होतं. तर तुम्ही पण गोळी घेणार असाल तर अशी गोळी घेऊ शकता तुम्ही, एकदम चांगला आणि इझी वे. जास्त पाणी टाकायचं नाही फक्त याच्यामध्ये, पाणी टाकायचं. कसं
मला म्हणतायत गोळी नको देऊ, मला औषध दे, मी औषध घेतो.
हा मग लिक्विड लवकर हे होतं ना, हे काय म्हणतो, रिझल्ट देतं ना गोळी लवकर.
गोळी घ्यायची नाही, सरळ सरळ सांगायचं ना की मी गोळी घेणार नाही. जेठालाल सारखं काम झालं, कुत्र्याला घाबरतो पण दाखवायचं नाही बबिताला की मी कुत्र्याला घाबरतो. तसं ह्या जेठालालचं काम झालंय, बबिताला दाखवायचं नाही आहे की मला गोळी घ्यायचा त्रास होतो, मी गोळी घेत नाही, मला गोळी आवडत नाही. जेठालाल.
घ्या.
गोळी पकडून तुम्ही दे.
दोघं एकत्र टाकलं का?
नाही, मिक्स नाही करा त्यांना, आत जाऊन मिक्स होत त्यांना.
किती वेळ लागतो गोळी घ्यायला बघू बरं. अजून गोळी घेऊन झालेली नाहीये.
झाली बेटा, होते ती. कसं आहे ती इथंच एवढा वेळ घेते विरघडायला, आत किती वेळ घेते विरघडायला, मग किती कधी लागू पडेल मला. झाली बघ. एक शॉट म्हणून पिऊन टाका त्याला पटकन. अंबानी
घेतला का? भाई रुको भाई, मैं म्यूजिक बंद कर रहा हूँ.
दहा असते मला.
एवढा तर आमचं विवेन पण लावत नसेल टाइम गोळी घ्यायला. घेतली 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 घेतली.
ओए ओए, क्या इधर मोबाइल देखने क्या? मजे कर, मजे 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 समझ नहीं आती तुझे? काटा तू.
उलटी केली.
ए हाँ, ये देखो पेट केयर है ना, पेट केयर हमारी चलते खुला हुआ इधर है ये.
नाही का ते औषध द्या तुम्हाला.
पॅरासिटामॉलची गोळी नाही घ्यायची म्हणून ह्यांनी पॅरासिटामॉलचं औषध घेतले लहान मुलांसारखं. आणि ते ॲक्च्युली लहान मुलांचंच आहे, म्हणजे आमच्या विवेनचं आहे ते औषध त्यांनी घेतलंय, गोळी घ्यायची नाही म्हणून.
हा जसं गोडीची सवय नाही लावायची बॉडीला. झाली ठेव तिकडं.
सिनारेस्ट सिनारेस्ट घेतलंय त्यांनी.
बघा आता कसं भारी वाटतं मला.
तुम्ही लहान बाळ आहेत का?
माझं लहान सारखंच राहायचं मला.
आणि लहान बाळ पण तुमच्यापेक्षा जास्त डोस घेतो, एवढा डोस नाही घेतो, याच्यापेक्षा डबलचा घेतो.
मला ताप नाही आहे तेवढा.
काय गोष्ट करताय, गरम अंग आहे तुमचं एकदम, फनफनलेले आहेत तुम्ही एकदम.
नाही.
काय नाही,
फॅमिली, चल आपण फॅमिली
हो बाबा, चला लवकर, मला तिळगुळ वाटायला रेडी व्हायचं आहे उद्या. तिळगुळ वाटलं <laughs> ऑफिसला.
कोणाला तिळगुळ वाटायला जाणार आहेत तुम्ही? बबिताला?
तुला आता देईल ना मी तिळगुळ. माझी बबिता कोण आहे? You know my Babita.
कमी का तुझी?
मग आता झोपून राहा जरा.
हम्म.
हम्म?
Yes boy.
मी जाऊन येते पार्लरला, पाच वाजेला येते.
बरं बरं.
हम्म?
तू नाही कोणती गोळी घेतली? तुला बरं नाही का?
मी नाही घेतली. हे फ्रेंड्स, आत्ता वाजले साडेसात आणि पार्लरमध्ये कंटिन्युअसली कस्टमर होते, त्यामुळे शूट वगैरे काहीच झालं नाही आहे. आणि मी जे ब्लाऊज शिवणार होती तेही ब्लाऊज शिवायला मला टाईम भेटत नव्हता. आत्ता जस्ट मी टाय बसली आहे, पण आठ वाजेला कार्तिकचा क्लास सुटणार आहे, तर मला आठ वाजेला त्याला घ्यायलाही जायचं आहे. तर आता जस्ट मी शिवायला बसली आहे. तर आठ वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं, म्हणून मी म्हटलं जेवढं होईल तेवढं तेवढं तरी शिवावं, म्हणून आता जस्ट बसली आहे. उद्या आहे संक्रांत, तर संक्रांतीची तुमची तयारी झाली का? माझी तर काहीच तयारी झाली नाही, कारण कस्टमर वगैरे सर्व, परत उद्या पण कस्टमर राहतील, तर, तर माझं तर काय संक्रांत इथंच होणार आहे पार्लरमध्येच. तर बघू. हे फ्रेंड्स, मी पार्लरमधून आलेली आहे. पार्लरमध्ये बरीच गर्दी होती, त्याच्यामुळे पार्लरमध्ये शूट नाही केलं आहे. आज फक्त कार्तिकचाच क्लास होता, मग कार्तिक क्लास पाठवलं होतं. साडेआठ वाजेला त्याचा क्लास सुटला. आम्ही नऊ वाजेपर्यंत दोघं जण घरी आलो आहे. आणि घरी आल्यावरती लिलेशला बरं नसताना लिलेशने मला सरप्राईज दिलं की त्यांनी खूप छान असा ह-, ओल्या हरभऱ्याचा ठेचा बनवला आहे. मी तुम्हाला दाखवते. त्यांनी इथं मस्त हरभरा, मिरची, कांदा वगैरे अशी फोडणी देऊन हरभऱ्याचा ठेचा बनवला आहे. मी, अ, टेस्ट करून बघितला, खूप छान लागतोय. आणि सोबत सोबत आहे सकाळचा जो भात होता त्याला सुद्धा त्यांनी फोडणी दिली आणि दाल खिचडी केली आहे, पापड, भाकर आणि लिंबू, असं आज आमचं जेवण आहे. आणि आमचं patient, thank you so much, तुम्ही आमच्यासाठी बरं नसताना खूप छान पदार्थ बनवला, thank you.
चला मग आता तो पण पडेल याच्यावरती. चला पटापट पटापट. अरे कांदा राहूनच गेला याच्यामध्ये ॲक्च्युली.
हे फ्रेंड, साडे अकरा वाजलेत आणि आम्ही मस्त खाली जाऊन एक वॉक घेऊन आलोय. लिलेश त्यांना बरं नव्हतं तरी पण वॉकला गेलो होतो आम्ही. मुलं ऑलरेडी झोपलेत, तर मस्त वॉक करून आलोय. फ्रेश वाटते का?
बेटर
बेटर वाटते? गोळी घेणार आहेत का?
नाही होऊ शकेल असं.
नाही? औषध घेताय? लिलेश त्यांचा ताप आहे अजूनही आणि, अ, सर्दी पण आहे त्यांना, अंग थोडं थोडं गरम आहे, पण तरी आम्ही खाली वॉकला गेलो होतो त्यांना फ्रेश वाटेल म्हणून. कारण आम्ही तर, अ, पार्लरमध्ये, मी तरी पार्लरमध्ये गेली होती, मुलं क्लासमध्ये गेली होती, मुलं खेळायला पण खाली गेले होते, पण ते घरातच होते म्हणून त्यांना आता वॉकला नेलं, वॉक करून आलो. फ्रेश वाटते थोडं, वॉक करून आल्यावर जरा बरं वाटतं. जेवल्या जेवल्या झोपायला पण नको वाटतं, म्हणून मस्त वॉक करून आलोय. आणि आता उद्या आहे संक्रांत, तर आमच्याकडनं तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
<laughs> तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते, आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आहे संक्रांत, त्याच्या शुभकामना तुम्हाला मी आजच दिल्या आहेत. तर हॅपी संक्रांत, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.